ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. स्वामी म्हणजे विश्वास, स्वामी म्हणजे माझा श्वास, स्वामी म्हणजे विशाल आकाश, स्वामी नाम आहेचच मुळी खास. ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या वटवृक्ष श्री स्वामीसमर्थ महाराजमठ जुन्नरशहर येथे एक हजार आठ कोटी नामजप संकल्प हा स्वामींच्या कृपा आशीर्वादाने अगदी स्वामी नामामध्ये दंग होऊन चालू आहे. या आपल्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पांतर्गत श्री स्वामी समर्थ अध्यात्मक केंद्र आणि मठ अमृतनगर घाटकोपर येथे प्रमुख विश्वस्त श्रीयुत रवींद्र पाचपुते व श्रीमती कोल्हेताई, श्री जगतापदादा, श्री घाडीगावकर दादा, श्री मोरेदादा यांच्या विशेष सहकार्याबरोबर सामील झालेल्या सर्व स्वामी सेवेकरी बंधू भगिनी यांनी ओम श्री स्वामी समर्थ या दिव्य मंत्राचा सामूहिक एक माळ जप आपल्या वटवृक्ष श्री स्वामीसमर्थ महाराजमठ जुन्नरशहर येथे आपल्या मठाच्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना.
समर्थ. ओम श्री स्वामी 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 समर्थ.
या सर्व स्वामी स्वामी सेवेकऱ्यांना स्वामींचा कृपा आशीर्वाद प्राप्त व्हावा, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्या, हीच वटवृक्ष श्री स्वामीसमर्थ महाराजमठ जुन्नरशहर या आपल्या मठाच्या वतीने श्री स्वामी समर्थ महाराजांचे चरणी प्रार्थना. ओम श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त.